नमस्कार, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं आपल्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. प्रत्येक दिवस हा आपला छान अशी ऊर्जा आपला घेऊन उगवत असतो. तर आपल्या श्रद्धू बाळाचा मंडळींनो कालला बड्डे होता आणि छानपैकी असा बड्डेही सेलिब्रेशन झालं. तर जे जे पाहुणे मंडळी आले होते मैत्रिणी, सगळे पाहुणे मंडळी वगैरे गेले. आता छान असं सेलिब्रेशन झालं आणि जे जे आले होते ते ते सगळे आपापल्या घरी गेले. आणि चला आता आपली रोजचीच धावपळ असती कामाची. तर चाललेलं आहे इथं माझं स्वयंपाक बनवायचं आणि म्हटलं चला आज काय बनवावं, तर म्हटलं छान अशा आपल्या मटकीला मोड आलेले आहेत मैत्रिणींनो. तर आपले घरचेच मसाले टाकून मस्तपैकी आज बनणार आहे मोडाच्या मटकीची भाजी. तर जे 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 आपले मसाले आहेत ते साठवणीचे ते सगळे मसाले टाकून मी बनवते मटकीची भाजी. आता सगळा मसाला टाकून घेतलेला आहे बघा, मस्तपैकी परतून घेऊ. आणि आपले मस्त मोड आलेले आहेत, थोडंसं पाणी टाकून घेते मी, कारण थंड पाणी टाकलं ना फोडणीच्या असं फोडणी केल्यावर तर मस्तपैकी तरी येते आपल्या भाजीला. आणि जे काही मटकी आहे मोडाची मैत्रिणी ते आपण टाकून घेऊ. तर छान असं बनणार आहे आज आपलं मोडाच्या मटकीची भाजी. तर आपल्या बड्डे सेलिब्रेशन झालं मस्त. आणि आता कामाची धावपळ मैत्रिणी, रोजचीच आपलं काही ना काही गडबड गोंधळ असती. तर आज चाललेलं आहे आमचं कलरचं काम. तर म्हणजे याआधी एक हात दिला प्रायमर कलर आणि आता दुसरा हात द्यायचं काम चाललेलं आहे. तर कसं कलर आहे, कुठला शेड वापरला आहे आणि जे काय असे मध्ये आधी खिडकीला किंवा दरवाजाला पट्टे असतात ते कसे पट्टे मारून घेणार आहे तर ते मैत्रिणी बघणार आपण आहे ते. तर चला आता भाजी शिजतीये, थोडंसं शिजण्यासाठी मी पाणी ओतून देते आणि मस्तपैकी आता थोडंसं वाटण करून आता ह्या भाजीमध्ये टाकणार आहे, कारण पातळ रस्सा भाजी बनवायची आहे. तर हो द्या आता आपली भाजी. इकडे छानपैकी आपल्या भाजीला वाटण घातलं, शेंगदाणा, खोबरं आणि थोडेसे क लसूण. ते बघा मस्तपैकी उकळी देखील आलेली आहे. तर मस्तपैकी आता आपली भाजी बनलेली आहे. थोडीशी वरतून मी कोथिंबीर टाकून घेते मैत्रिणींनो. तर इथे झालेली आहे आपली आता मटकीची भाजी. तर हे बघा मैत्रिणींनो, मी पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते आपल्या घराला कलर द्यायचं काम चाललेलं आहे. तर आता सफेद हात दिलेला आहे पहिल्यांदा. तर पहिला हा प्रायमर कलर असतो मला वाटतं पहिल्यांदा, तर पहिला हात दिला आहे आणि त्यानंतर आता दुसरा कलर येणार आहे. तर बघू आता आपण पुढचा कलर कसा मारतात. तर हे बघा इकडं आपलं पेंटरचं चाललेलं आहे काम, आपले गणेश भाऊ आहेत तर त्यांचं चाललं आहे काम आपलं कलर मारायचं. तर चाललं हे बघा असं सगळ्या साईडनी सगळीकडून कलर दिलेला आहे आणि पूर्ण कलर झाल्यावर आपण बघूया कसं दिसतंय घर. तर आता सध्या सफेद हा प्रायमर कलरनी असं आपल्या घराचा देखावा दिसतोय. तर आज आपल्या घराच्या कलरचं काम पूर्ण होणार आहे. हे बघा आता पट्टे द्यायचं काम चाललेलं आहे. आणि जो काय आपण आधी सफेद प्रायमर कलर वापरला होता मैत्रिणी, तर हे दिसतोय बघा साईडला असला होता. आणि त्यानंतर ही शेड दिलेली आहे. तर एकदम लाईट कलरमध्ये चॉकलेटी असं एकदम लाईट, तर असं चाललेलं आहे इकडं काम. तर आपलं पेंटर भाऊचं चाललेलं आहे. आता इकडं अजून बाजूचा दरवाजे खिडकी राहिलेले आहे. पूर्ण काम झाल्यानंतर आपण बघणारच आहोत हे.
पट्टे पट्टे दाखव.
तर का आपले हे पेंटर भाऊ, तर भाऊंचं गणेश भाऊ आहेत आपले, चाललेलं आहे यांचं कलरचं काम. तर पूर्ण काम झाल्यावर मैत्रिणींनो आपल्या घराचं कलर कसा दिसतोय तो मी दाखवणार आहे. तर बघा इकडं आमच्याकडे किती सारं ऊन पडलेलं आहे. आता वाजलेलं आहे सकाळचे दहा, पण दहा वाजता एवढं सारं ऊन पडलेलं आहे. कसं काय चाललंय भाऊ कलरचं काम आपलं? कसं काय चाललंय म्हटलं कलरचं काम?
हे काय मस्त चाललंय काय?
मस्त चाललंय. तर भाऊ म्हणते हे बघा लादीचा कलर आपलं आणि ही फरची एक सफेद असं आणि एक चॉकलेटी, हा तर घरातला तसाच कलर चाललेला आहे आपलं.
मॅचिंग केलं.
म्हणते मॅचिंग मॅचिंग झालंय. इकडं पुढंच आपल्या घराच्या शेडला देखील चाललेला आहे कलर. तर बघा जिकडं कलर दिला नाही तिकडं पायपानी कसे गंज पकडलेलं आहे. लोखंड सारं गंज, तर गंज पकडल्यावर खराब होतं, त्याच्यामुळं कलर दिल्या अगदी व्यवस्थित राहतं. म्हणून हे बघा इकडं हा उभा एक पाईप आहे, याला पण कलर दिलाय, तर ग्रे कलर आहे. तर असा छानपैकी ग्ले ग्रे कलर चाललेला आहे. हे बघा इकडं पाठीमागच्या साईडला देऊन झालेला आहे आणि असंच आता पुढं पुढंच द्यायचं काम चाललेलं आहे. तर असं मस्तपैकी चाललेलं आहे रंगरंगोटी. आणि आता हे आंब्याचं झाड इथंच मैत्रीण, याला देखील आपण घेरू आणि चुना चोळून देणार आहे खोडाला. मस्त आपले सगळे जे जे झाडं आहेत ना साईडनी सगळ्यांनाच असं चुना आणि घेरू चोळून देणार आहे. तर असं मस्तपैकी आजचं चाललेलं आहे कलरचं काम. आणि माझं काय काम चाललेलं आहे मैत्रिणी, तर हे बघा आपलं पाटाला पाणी चाललंय, झुळझुळ पाटाने पाणी वाहतंय मस्तपैकी. आणि या पाण्यात खेळण्याचा देखील आनंद आपल्या हनीबनी घेत आहे ते. बघा कसं मस्तपैकी पाण्यात डुबायचं काम चाललेलं आहे मस्त इकडून तिकडून. तर असं घासाला पाणी भरायचं काम चाललेलं आहे मंडळींनो. तर हे बघा असं पाणी चाललंय आणि चाललंय आपल्या वाफ्यानी. तर आज दिवसभरला मला हेच काम आहे, आपल्या सगळ्या घासाला पाणी भरून काढायचं आहे. तर सगळ्यांना मैत्रिणी बाय बाय. आता मी आता इथेच करते व्हिडिओला समाप्ती. तर भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.